cyberfraud तुम्हा आम्हा सगळ्यांना परिचित असा हा शब्द आहे. या शब्दापासून आज वाचणं सगळ्यात मोठं आव्हान आपल्या सगळ्यांसमोर या डिजिटल युगामध्ये आहे. आज मी दोन केस सांगणार आहे. ह्या सायबर फ्रॉडच्याच केस आहेत आणि हा cyberfraud आर्थिक विषयासंबंधीचा हा फ्रॉड आहे. नमस्कार, मी हमीद शेख आणि आपण पाहताय Bharatsatta LIVE. मी म्हणल्याप्रमाणे cyberfraud याच्यापासून वाचणं सगळ्यात मोठं चॅलेंज आजच्या घडीला आपल्या सगळ्यांसमोर आहे. मी दोन केसचा जो उल्लेख केला त्या दोन्ही केस आपल्या शहरातील आहेत, आपल्या लातूरच्या आहेत, आपल्या अवतीभोवतीच्या आहेत. या दोन्ही केसमध्ये सायबर फ्रॉडच्या माध्यमातून जे पीडित आहेत त्यांच्या लाखो रुपयांच्या रक्कम उडवण्यात आल्या, लुटण्यात आलेल्या आहेत. पहिली केस आहे प्राध्यापक राजे यांची. प्राध्यापक राजे यांच्या अकाउंटवरनं सायबर फ्रॉडच्या माध्यमातून अकरा लाख बासष्ट हजार तीनशे त्रेपन्न रुपये एका दिवसामध्ये उडवण्यात आले. तर दुसरी केस आहे देवकते नावाचे एक ॲटो चालक आहेत, कातपूर इथले ते रहिवासी आहेत, त्यांच्या अकाउंटमधनं सत्तावीस हजार रुपये उडवण्यात आले. ह्या दोन्ही केसमध्ये तीन साम्य आहेत. तीन साम्य मी आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी ही दोन्ही व्यक्ती काय म्हणतात आपल्याबद्दल घडलेल्या घटनेबद्दल ते पहा.
मी दयानंद विश्वनाथ राजे, राहणार L I C colony, Latur. तीस नोव्हेंबर रोजी माझ्या मोठ्या मुलाचं लग्न असल्यामुळे मी जिथं काम करतो त्या महाविद्यालयाच्या कोऑपरेटिव्ह सोसायटी कडून मी चौदा तेरा लाख ऐंशी हजाराचं कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्जाचे जे चेक आहे तो मी बँक ऑफ महाराष्ट्राच्या माझ्या सिक्स ट्रिपल झिरो तेवीस एकोणीस तीनशे चौदा या अकाउंटवर जमा केलं आणि ते लगेच दुसऱ्या दिवशी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ते अमाऊंट जमा झाली. आणि लग्नकार्य असल्यामुळं काही खरेदी करण्यात आली, त्याच्यातली काही अमाऊंट बँकेच्या बॅलन्समध्ये होती. आणि शनिवार होता बावीस नोव्हेंबर, तीस तारखेला लग्न होतं, बावीस नोव्हेंबरची घटना आहे आणि त्या दिवशी होता शनिवार. आणि त्या दिवशी माझ्याकडे एक मेसेज आला आर टी ओ चालनचा, you have been issued a challan from R T O office and so you have to fine the so and so amount, so please click and see your fine. मग मी त्या फाईलला क्लिक केलं, बघितलं तर काय खट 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 ओ टी पी आले, पाच सात ओ टी पी कंटिन्यूमध्ये आले आणि अकरा लाख बासष्ट हजार तीनशे बावन्न रुपये अवघ्या तीस ते चाळीस मिनिटामध्ये खट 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 कटले. स्विच ऑफ केलं तरी कटले. लगेच आम्ही सायबर ऑफिसला गेलो, तिथं वर ऑफिसमध्ये गेलं तर इंटरनेट चालू नाही, खाली काम कंपाऊंडमध्ये जाऊन ते फॉर्म भरा म्हणले. पण आम्हाला बँकेचे ट्रान्झॅक्शन I D नव्हते, बँकेचे ट्रान्झॅक्शन I D आलेच नाहीत, फक्त तुमच्या खात्यावर एवढे कटले असे मेसेज येत गेले. आणि मग सायबर गुन्हा दाखल करायला आम्हाला त्या दिवशी जमलं नाही. मग तेवीस तारखेला रविवार, चोवीस तारखेला बँक उघडली, लगेच बँकेमध्ये घेतलं, ट्रान्झॅक्शन I D घेतली आणि सायबर गुन्हा दाखल केला.
माझं नाव देवकती बिरू आनंदराव, राहणार कातपूर. सहा डिसेंबर सहा डिसेंबर वार शनिवार, मी सकाळी नऊ वाजता घरून ॲटो घेऊन लातूरला निघालो असताना मला ट्रॉफिक चलन नावाची एक लिंक आली. मी ती लिंक क्लिक केली. की क्लिक केल्यानंतर थोडीफार माहिती भरली. माहिती भरल्यानंतर साडेबारा साडेबारा वाजता मी हा प्रोग्राम केला सगळा. तर हा प्रोग्राम केल्यानंतर मला साडेपाच वाजता सव्वा पाच वाजता सव्वा पाच वाजता एक ओ टी पी आला. ओ टी पी आल्यानंतर मी तो तो ओ टी पी शेअर केला नाही. शेअर केल्या केलेला नसल्यामुळे मला एक रुपयाचे एक रुपये माझ्या खात्याला जमा झाला. जमा झाल्यानंतर परत मला पंधरा मिनटामध्ये कमीत कमी वीस ते बावीस ओ टी पी आले. मी तो ओ टी पी कोणाला शेअर न केला असता साडेपाच वाजता माझे सत्तावीस हजार रुपये माझ्या खात्यातून अमाऊंट रिकामं, माझं खातं रिकामं झालं. खातं रिकामं झाल्यानंतर मला फार टेन्शन आलं. टेन्शन आल्यानंतर मी माझा मित्र पोलीस कर्मचारी, माझे बाबळगावचे कर्मचारी आहेत, मी त्यांना फोन लावला. त्यांना फोन लावल्यानंतर त्यांनी म्हणले, मी तुम्हाला माझ्या मित्रांचा फोन नंबर देतो, त्यांच्याशी संपर्क साधा आणि ते जे म्हणतील त्यांच्या सहकार्याने तुम्ही तुम्हाला जे काय करता येईल कारवाई वगैरे ते करून घ्या. त्याच्यानंतर मी त्यांना फोन केलो. त्यांनी त्यांना फोन केलो, त्यांनी साडेआठ वाजता मला बोलून घेतले. बोलून घेतल्यानंतर साडेआठ ते नऊ वाजल्यापासून मी तो प्रोसिजर म्हणजे रिपोर्ट दर्ज करण्यामध्ये मला पोलीस कर्मचाऱ्यांनी भरपूर सहकार्य केलं. मी संध्याकाळी साडेबारा वाजता घरी गेलो रिपोर्ट करून.
दोन्ही लोकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत. कशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर cyberfraud झालेला आहे, कशा पद्धतीनं त्यांना फसवण्यात आलेलं आहे, हे सगळं त्यांनी आपल्याला प्रतिक्रियेच्या माध्यमातून सांगितलं आहे. मी उल्लेख केला होता की या दोन केसमध्ये तीन साम्य आहेत. ते तीन साम्य काय आहेत तर पहिलं साम्य आहे या दोन्ही केसमधली बँक एकच आहे. दुसरं साम्य, ह्या दोन्ही केस घडल्यात तो वार आहे शनिवार. आणि तिसरं साम्य, दोन्ही केसमध्ये जी लिंक यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळाली होती ती लिंक ही सेमच आहे. म्हणजे काय तर दोन्ही केसमध्ये हे तीन साम्य आहेत आणि सेम पद्धतीनं ह्या दोन्ही व्यक्तींची फसवणूक करण्यात आली आहे. देवकते यांच्या केसमध्ये जो काही लीगल प्रोसिजर असतो तो त्याच दिवशी सेम डेला रात्री उशिरा का होईना झालेला आहे. लीगल जी प्रोसेस असते सायबर क्राईमला ऑनलाईन तक्रार करायची जी असते, देवकते यांनी त्याच दिवशी ती तक्रार केलेली आहे. दुसरी जी केस आहे राजे यांची केस, राजे यांच्या केसमध्ये जो काही ट्रान्झॅक्शन झालेला आहे त्याचा I D त्यांना रिसीव्ह झालं नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते I D तात्काळ रिसीव्ह न झाल्यामुळं त्यांना त्या दिवशी ती तक्रार करता आलेली नाही आहे. ती तक्रार करण्यासाठी त्यांना सोमवारची वाट बघावी लागलेली आहे. शनिवारी हा सगळा प्रकार घडला, रविवारी बँक होती बंद होती आणि सोमवारी मग त्यांना तो I D मिळवून घ्यावा लागला आणि त्याच्यानंतर तक्रार करावी लागली.
जेव्हा केव्हा cyberfraud होत असतं तेव्हा पहिले काही जे आवर्स असतात, पहिला काही जे तास असतात ते अतिशय महत्त्वाचे असतात. त्या तासांमध्ये जर लीगल ॲक्शन घेतली गेली, ऑनलाईन तक्रार झाली तर जी काही अमाऊंट ह्या अमाऊंट अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर झालेली आहे ती होल्ड करण्या कर करण्याची अधिक संधी विभागाला म्हणजे पोलीस विभागाला असते किंवा बँकेला ती अवेलेबल अस अवेलेबल असते. राजे यांच्या केसमध्ये अमाऊंट मोठं होतं पण त्यांना ती ऑनलाईन तक्रार करता आली नाही. त्यांच्यामुळं तो गोल्डन जो टाईम होता तक पैसे होल्ड करायचा किंवा त्याच्यावर काही कंट्रोल करायचा तो राजे यांच्या केसमध्ये त्यांना मिळाला नाही आहे. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे शनिवारी बँक बंद होती, रविवारी सुट्टी होती आणि त्यानंतर त्यांना राजे यांना सोमवारपर्यंत ते ट्रान्झॅक्शन I D मिळवावा लागला आणि त्याच्यानंतर त्यांना गुन्हा नोंदवावा लागला. यामध्ये त्यांचा तो बराच काळ गेला, तो गोल्डन टाईम त्यांचा पास झाला. दोन्ही केसची मी तुम्हाला सांगितलं की दोन्ही केसमध्ये बँक सेम आहे, वार सेम आहे आणि आलेली लिंक पण सेम आहे. आता प्रश्न सातत्यानं तीच लिंक येत असेल, त्याच बँकेतनं येत असेल तर आणि त्याच वारी येत असेल तर संबंधित यंत्रणा ह्याच्यातनं काय शिकत आहेत किंवा अशा पद्धतीचे गुन्हे स यंत्रणा वारंवार का होऊ देत आहेत, हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. या दोनच केस आहेत, अशा हजारो केस, लाखो केस, अनेक केस असतील ज्या आपल्यापर्यंत आल्या नाही आहेत. अशा अनेक केसेस घडल्या असतील, याच पॅटर्ननं ह्या घडल्या असतील. कारण क्रिमिनल्सला ठाऊक आहे की शनिवारी बँक बंद असते, रविवारी सुट्टी असते, मग जी लीगल प्रोसिजर आहे ती करायला वेळ लागतो आणि तेवढ्या वेळेमध्ये हडप केलेली अमाऊंट दुसऱ्या अमाऊंटवर ट्रान्सफर सहज करता येते, काढून घेता येते, ते खर्च करता येते. म्हणजे हा गोल्डन आवर्स जो ग्राहकांना मिळत असतो तो द्यायचा नाही आहे का? म्हणजे हा गोल्डन आवर जो ग्राहकांच्या फायद्याचा असतो तो गोल्डन आवर क्रिमिनल हिरावून घेत आहेत. क्रि क्रिमिनलला ते सगळा अभ्यास झाला आहे का? ह्या निमित्तानं हा प्रश्न इथं उपस्थित होतो आहे. नेमकं शनिवारी पैसे जातात आणि त्याच बँकेतले जातात, त्याच पद्धतीनं लिंक येते, हाही प्रश्न फार गंभीर आहे. याच्याकडं कोणी गांभीर्यानं बघणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. दोन्ही केस संदर्भात आम्ही बँक आणि पोलीस डिपार्टमेंट दोन्ही विभागाशी संपर्क केला होता. बँकेतनं तर सर्वप्रथम याबद्दल स्पष्ट बोलण्यास नकार देण्यात आला. हा जे काही अधिकाऱ्यांना मी भेटलो त्यांनी सांगितलं की याचा अधिकार मला नाही आहे, तुम्ही माझ्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटा. पण ते बोलता बोलता बोलले की ग्राहकांनी ती लिंक क्लिकच केली नसती तर हा सगळा प्रकार घडलाच नसता. म्हणजे एकूणच पूर्ण चूक ग्राहकाचीच आहे असं त्यांच्या म्हणण्यावरनं दिसत होतं. पोलीस विभागाशी आम्ही संपर्क केला राजे यांच्या केस संदर्भात विशेषतः. तर राजे यांच्या केसमध्ये वेगवेगळ्या स्टेटमध्ये ती अमाऊंट गेलेली आहे आणि एफ आय आर चार्जशीटमध्ये हरियाणाच्या एका व्यक्तीचं नाव नोंदवण्यात आलेलं आहे आणि त्याचा पुढील तपास सुरू असल्याचं अपडेट आम्हाला पोलीस विभागाकडनं मिळालेलं आहे. हे दोन्ही प्रकार सगळे आपल्याला मी सांगितलेले आहेत. ह्या दोन्ही प्रकार दोन्ही प्रकारामधल्या समान ज्या लिंक्स आहेत त्या पण सांगितल्या आहेत. एकूणच माणूस पैसे सुरक्षित राहावे, आपल्याकडे पैसे सेफ राहत नाहीत म्हणून बँकेत ठेवतो. बँकेत जरी पैसे सुरक्षित नसतील तर मग लोकांनी पैसे ठेवायचे कुठं? आणि बँका जर पैसे आपले सुरक्षित ठेवू शकत नसतील, त्या ती पैसे सुरक्षित ठेवण्याच्या काबिल नसतील, त्या तितक्या फ्रॉन्ट नसतील, तर त्या बँकांमध्ये पैसे ठेवायचे कशासाठी, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. एकीकडं मोठी मोठी लोकं मोठी मोठी लोन घेऊन एकतर देश सोडून पळून जातात, दुसरीकडं बँकेत लोकांचा ठेवलेला पैसा तोही सेफ राहत नाही. यामुळं लोकांनी पैशाचं नेमकं ठेवायचे कुठं, पैसे कष्टातनं कमवायचे आणि कमवलेले पैसे जर सेफ राहणार नसतील, बँकांमध्ये सेफ राहणार नसतील, घरी सेफ राहणार नसतील, तर मग करायचं काय? एकूणच सगळी बेभरोशाचा हा कारभार आहे. सातत्यानं शनिवारी घटना घडते, सातत्यानं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ही घटना घडते, सातत्यानं आर टी ओची लिंक येत आहे आणि आर टी ओच्या लिंकमधनं हा फ्रॉड होतोय, तर संबंधित विभाग काय करत आहेत, जाणीवपूर्वक याच्याकडं दुर्लक्ष होतंय का, हाही तपास यंत्रणांनी करणं गरजेचं आहे. यासारख्या सायबर गुन्ह्यासारख्या गुन्ह्यामध्ये गोल्डन टाईम फार महत्त्वाचा असतो आणि तोच टाईम जर ग्राहकांना मिळणार नसेल, तक्रार करता येणार नसेल, तर मग त्या सिस्टममध्ये जे लूपहोल्स आहेत त्याचा क्रिमिनल्स कशा पद्धतीने उपयोग करून घेत आहेत, तो उपयोग क्रिमिनलनी करून घ्यावा अशीच त्या संबंधित यंत्रणांची इच्छा आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने पडतोय. तो पडलाच पाहिजे आणि विचारला गेला पाहिजे. बँकेचे अधिकारी म्हणाले की त्या ग्राहकाने त्या लिंकवर क्लिकच कशाला करायचं, क्लिक करण्याची चूक जर सत्तावीस हजार रुपये गमावून दे चुकवावी लागत असेल तर ती फार मोठी किंमत आहे. क्लिक करण्याची किंमत लाखो रुपयांवर असेल तर ती पण फार काय म्हणतात म्हणजे फक्त क्लिक केल्यामुळं इतकी मोठी अमाऊंट तुम्हाला गमवावी लागत असेल तर याचा पण विचार कुठंतरी होणं गरजेचं आहे. सातत्यानं आर टी ओ ऑफिसच्या सातत्याने आर टी ओ चलन नावानं जर लिंक येत असतील तर आर टी ओ विभाग याने पण याच्याकडं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. पोलीस विभागाकडनं पण ते तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, परंतु लाखो करोडो रुपये असेच विड्रॉल होत आहेत, असेच फसवले जात आहेत, त्यातली किती टक्के अमाऊंट मिळते हा प्रश्न पण या निमित्तानं उपस्थित होणं गरजेचं आहे. यासाठी तो विभाग अधिक सक्षम करणं गरजेचं आहे. अनेक केसेसमध्ये गेलेले पैसे परत पण आलेले आपण पाहिलेले आहेत, पण प्रत्येक केसमध्ये तो पाठपुरावा होतो का हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. राजे यांच्या केसमध्ये ते बँकेच्या रिप्लायची वाट बघत आहेत, त्याच्यानंतर पुढची कायदेशीर ती कारवाई करणार असल्याचं त्यांनी Bharatsattaला बोलताना सांगितलेलं आहे. देवकते यांनी तर ते पैसे आले काय गेले काय आता मी तर सर तो विसरून गेलोय असं पण आम्हाला सांगितलेलं आहे. सत्तावीस हजार रुपये एका ऑटो चालकासाठी किती महत्त्वाचे असतात, किती त्याचं महत्त्व आहे हे आपण वेगळं सांगायला नको. प्राध्यापक असलं तरी बारा तेरा लाखांचं महत्त्व आपल्या जागी तितकंच आहे. पैसे सगळे एक नंबरचे, बँकेत असणारे पैसे म्हणजे एकच नंबरचे पैसे असतात. एक नंबरचे पैसे छोट्याशा चुकीमुळं जात असतील आणि याची जबाबदारी घ्यायला कुणीच तयार नसेल तर मग लोकांनी करायचं काय? आर बी आयचे अनेक नियम आहेत, त्या नियमानुसार ग्राहकांना कितपत दोष द्यायचा हे पण आर बी आयनं सांगितलेलं आहे. परंतु तो जो टाईम पिरियड आहे तो टाईम पिरियड त्या वेळेमध्ये जर पैसे रिकवर झाले नाही त्याचं किंवा काही झालं नाही तर त्याचा फारसा उपयोग होत नसतो. त्यामुळं ज्या काही यंत्रणांमध्ये दोष आहे तो दोष दूर होणे फार गरजेचं आहे. आधुनिक जगात युद्ध हे आता रणभूमीवरच होणार नाही आहे, तर सायबर पद्धतीने पण युद्ध होणार आहेत. त्यासाठी सगळ्या यंत्रणा तितक्या तत्पर असणं गरजेचं आहे. त्या यंत्रणांवर कंट्रोल असणं गरजेचं आहे. लोकांचे पैसे जर सहज उडवले जात असतील तर मग त्या सगळ्या व्यवस्था प्रश्नांकित होतात. वारंवार अशाच प्रकारचे प्रकार होत असतील बँक ऑफ महाराष्ट्रामधून, तर बँक ऑफ महाराष्ट्राची I T system नावाचा डिपार्टमेंट आहे तो काय करतो आहे ह्या निमित्तानं बँकेनं पण तो विचार करणं गरजेचं आहे. किंवा क्रिमिनलनी असंच करावं हा त्यांचा हेतू आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. भारत सत्ता वेगवेगळे विषय आपल्या भागातला मांडण्याचा प्रयत्न करत असते. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमची पण मतं, तुमच्याकडं पण एखादी अशी केस असेल ती पण आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.